आहे. कशा प्रकारच्या सभा असणार आहेत, काय सांगाल एकंदरीत?
निर्धार मेळावा हा विजयाचा निर्धार मेळाव्याची सुरुवात आज कळव्यापासून होते. अनेक जणांना प्रश्न आहेत, युती होणार नाही होणार, युती न होईल न होईल याच्यासाठी थोडा कालावधी आहे, पण तोपर्यंतचा कालावधी का वाया घालवावा या हेतूने आज भाजपाने त्यांच्या प्रतीने सुरू केले, शिवसेनेने यांच्या प्रतीने सुरू केले. त्यामुळे युती होईल नाही होईल, व्हावी ही प्रामाणिक इच्छा हे निर्णय शेवटून वरिष्ठ घेतील. पण हो न हो एकदा झाली का महायुतीचा उमेदवार असणार आहे, मग सीट कोणाच्या कोणाला गेल्या, माझी कट जाऊन त्याला गेली, त्याची कट कोणीला विषय येणार नाही. एकदा का पक्षादेश आला का तो उमेदवार असणार आहे तो महायुतीचा असणार आहे आणि तोच निर्धार करण्यासाठी आज इथे मान्य खासदार आपले हे या सगळ्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत.
अ, मला वाटतं युती व्हावी ही प्रामाणिक इच्छा आहे. त्यामुळे जर भाज ब- आमचे मित्रपक्ष आहेत भाजप, त्यांनी कोणतीही मागणी केली करत असतील तर मला वाटतं त्यांचा देखील तेवढाच हक्क आहे.
रिजवान,
आणि हा जो काय निर्णय आहे किती कोणाला सीट्स वाटप करायचा, हा मला वाटतं वरच्या पातळीचा निर्णय आहे. हे जे काही पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील तो सगळ्याच कार्यकर्त्यांना मला वाटतं मान्य करावा लागेल. आणि आप- आम्ही पक्षासाठी काम करतो, त्यामुळे अ, जो काही पक्ष निर्णय घेईल त्याला आम्ही बांधील राहून आम्ही त्याचं पुढचं पक्षाचं काम करत राहू.
परंतु या ठिकाणी फक्त भगवामय वातावरण दिसतंय, कमळ कुठे दिसत नाहीये.
अ, ही शिवसेनेची अ, सभा आहे. मला वाटतं जसंच भाजप आपल्या सभा घेते, दोन्ही पक्ष आपापल्या सभा घेत आहेत आणि मला वाटतं लवकरच अ, आमची आमची जशी प्रामाणिक इच्छा आहे की कमळसुद्धा अ, पुढच्या होणाऱ्या सभांमध्ये कमळाचा झेंडासुद्धा आमच्यासोबत असेल असं नाकारता येणार नाही.
शिवसेना हा शिस्तबद्ध पक्ष आहे. शिवसेनेमध्ये जे पक्ष नेतृत्व सांगतो तेच कार्यकर्ते करत आलेत आजपर्यंत. त्यामुळे जरी आमची या कळव्यामध्ये चारी प्रगा प्रभागामध्ये शिवसेनेची ताकद पूर्ण आहे, सोळाच्या सोळा नगरसेवक यावेळेस आमचे निवडून येतील. परंतु आमचे आता खासदार या ठिकाणी येणार आहेत संध्याकाळी, त्यांची निर्धार सभा आहे. शिवसैनिकांनी देखील निर्धार केलेला आहे की स संपूर्ण ताकद या ठिकाणी लावायची आहे. मित्रपक्ष म्हणून भाजप ज्यावेळेस येईल, शिंदेसाहेब जे आम्हाला पक्षादेश करतील त्याप्रमाणे सर्व कार्यकर्ते आम्ही तयार आहोत. आमच्यामध्ये कोणताही मतभेद नाही.